हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की चार ते पाच योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर कोणकोणत्या ते पाच योजना आहेत, त्याबद्दल शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच आपण पाहतोय शेतकऱ्यांना पाच योजनेचे पैसे जमा होणार असे बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. आता खरंच पाच योजनेचे पैसे जमा होणार का?
हो.
होणार तर कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार, कोण्या कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आणि हेक्टरी किती रुपये जमा होणार, या संदर्भामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर.
त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, ही रेकॉर्डिंग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. तर येऊया महत्त्वाच्या विषयाकडे. तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना कोणत्या पाच योजनेचे पैसे जमा होणार याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया.
हो.
यामध्ये पहिली योजना आहे पीएम किसान योजना. पीएम किसान योजना जवळपास आपण पाहतोय तीन राज्यामध्ये पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे, परंतु राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. जवळपास येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे वीस ते बावीस ऑक्टोबरपर्यंत म्हणजे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर या पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणजे केंद्राच्या माध्यमातून म्हणजे राज्य केंद्र आपण पाहतोय नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यांच्या हस्ते वितरण होऊ शकतं.
बरोबर.
तारीख कोणती कन्फर्म झालेली नाही, परंतु दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर या योजनेच्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं.
हो.
याचबरोबर दुसरी योजना आहे नमो शेतकरी योजना. केंद्राच्याच धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. नमो शेतकरी योजनेचा सुद्धा आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत. त्यामुळे आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की सर आता नमोचा आठवा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, त्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? तर नक्कीच आपण पाहतोय दिवाळीच्या शुभमुहूर्तावर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. त्यामुळे जवळपास या दिवाळीपर्यंत नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार आहे आणि दोन्ही नमो शेतकरी आणि पीएम किसान हे दोन हप्ते एकत्र सुद्धा येण्याची शक्यता आहे. जसे मागं मागे दोन तीन हप्ते जे एकत्र आले नमो शेतकरी पीएम किसान, त्या पद्धतीने हे दोन हप्ते सुद्धा एकत्रित येण्याची शक्यता आहे.
बरोबर. हो.
आणि हे दोन हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना land seeding, Aadhaar seeding, K Y C ही सगळे कामे करावी लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं फार्मर I D, जसं आपलं स्वतःचं आधार कार्ड असतं तसं तुमचं सुद्धा शेतीचं आधार कार्ड म्हणजे तुमचं फार्मर I D.
हो.
त्यामुळे ॲग्रिस्टेक अंतर्गत फार्मर I डीची नोंदणी सध्या सुरू आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाहीये, त्यामुळे लवकरात लवकर तुमचं फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे इथून पुढचे लाभ मिळत राहतील. आता ह्या झाल्या दोन योजना.
बरोबर.
तिसरी योजना कोणती आहे? अतिवृष्टी नुकसान भरपाई एन डी आर एफच्या निकषानुसार. मित्रांनो, आपण पाहतो राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करण्या अगोदर राज्य सरकारने हेक्टरी साडेआठ हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाई जशा प्रकारे ज्या ज्या जिल्ह्यातील प्रस्ताव आले होते जसे जसे प्रस्ताव आले तसे तसे जी आर काढून त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर केली.
हो.
मग त्याप्रमाणे सरकारनं सांगलं होतं की दिवाळीपूर्वी ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होता होणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण पाहतोय आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून म्हणजे मागच्या आठ तारखेपासून या निधीचं वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि अजून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटतं की बाबा आम्हाला का भेटली नाही, आम्हाला दिवाळीपूर्वी खरंच ही रक्कम भेटणार का? आणि हा साहजिकच प्रश्न पडतो शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना, बरोबर?
बरोबर. हो.
तर तर हा प्रश्न पडतो. त्यामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधीचं वितरण होणार आहे. जसं की परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव, बीड जिल्हा असेल, ह्या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप सुरू झालेले. विदर्भ, पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अनुदान मंजूर झालेलं आहे त्यांच्या खात्यात हे अनुदान वाटप सुरू झाले आहे.
हो.
त्यानंतर कालच उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून मीडियाशी बोलताना अशी माहिती दिली की ज्या शेतकरी जास्त बाधित आहेत म्हणजे पूरग्रस्त, अति अतिवृष्टीग्रस्त जे शेतकरी सर्वात जास्त बाधित आहेत त्या शेतकऱ्यांनाच दिवाळीपूर्वी मदत मिळणार. म्हणजे बाधित जसं की ऐंशी टक्के ते शंभर टक्केपेक्षा जास्त नुकसान ज्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी ही मदत मिळणार. मग बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मिळाली आहे, परंतु मला वाटतं की दिवाळीपूर्वी सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना ही शेतकरी राहिली असतील किंवा यादी थोड्या उशिरा सरकारला मिळालेली असेल तर ती होऊ शकतं दिवाळीनंतरही पाच सहा दिवसांमध्ये हे पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल. तर हे सुद्धा आहे.
हं.
आणि हे सगळं पेमेंट जे आहे ही यादी कशी बनवली जात आहे की ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांचा डाटा घेता घेतला जात आहे. कारण की ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की फार्मर I D काढले आहेत, बरोबर.
बरोबर.
त्यामुळे फार्मर I D ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्या शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाहीत त्यांना या योजनेपासून वगळलं जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपला फार्मर I D काढून घ्यावा. फार्मर I D शिवाय या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार नाही. त्यानंतर आपण पाहते पुन्हा जे राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जे जाहीर केलं आहे त्या पॅकेजमध्ये हेक्टरी साडे अठरा हजार रुपये जिरायतीसाठी मंजूर केलेलं आहे. हे सुद्धा पॅकेज बाधित शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना, जे शेतकरी प्रभावित आहेत नुकसानीचे, जे क्षेत्र प्रभावित आहे नुकसानीमुळे त्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी जमा होणार. त्याच्यामधल्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीमधल्या थेट एकवीस हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहेत आणि बाकीचे निधी जो आहे तो इतर कामासाठी वापरला जाणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये अजून देखील सुद्धा आहे, याच्यामध्ये आपण पाहतोय जिरायत पिकासाठी अठरा हजार पाचशे रुपये जे जाहीर केले आहेत ते एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज आहे. त्याच्यामध्ये बारा हजार कोटी रुपये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आहेत आणि यासाठी सुद्धा फार्मर I डीची अट आहे. फार्मर I D शिवाय हे पेमेंट जे आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि जे सरकारने अठरा हजार पाचशे रुपये जाहीर केले त्याच्यामध्ये साडे अठरा हजार रुपये साडेआठ हजार रुपये अगोदर दिले आणि वरचे जे दहा हजार रुपये तेच रब्बीच्या पेरणीसाठी म्हणून शेतकऱ्यांना दिले जात आहेत. याच्यामध्ये मर्यादा जी आहे तीन हेक्टरची आहे, बरोबर सर?
बरोबर.
तीन हेक्टरची मर्यादा आहे आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जे जमा होत आहेत शेतकऱ्यां जमा होणार आहेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे, त्यासाठी तुमचे कृषी सहाय्यक, तुमचे तालुका स्तरावरतील तुमचे ग्रामसेवक असतील, तुमचे तलाठी असतील, तुमचं तुमचे माही सेवा केंद्रवाले असतील, यांच्याकडे तुमचं आधार कार्ड, तुमचं पासबुक, तुमच्या शेतीचं जे डॉक्युमेंट आहे ते घ्यायला सुरुवात झालेली आहे, जेणेकरून हे पेमेंट तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर ट्रान्सफर होईल. ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुमचा डाटा सरकार घेत आहे, त्या अंतर्गत ती यादी बनवली जात आहे आणि त्याच यादीतून तुमच्या खात्यामध्ये तुमच्या पैसे जमा होणार आहेत. हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तुमचं तीन हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला तीस हजार रुपये रब्बीच्या पेरणीसाठी मिळणार आहेत.
हां.
त्यानंतर आपण येऊयात पीक विमा. या वर्षीचा जो पीक विमा आहे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट मंजूर झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांचं ऐंशी ते शंभर टक्के नुकसान झालेलं आहे त्यांना हेक्टरी सदतीस ते बावन्न हजार रुपये, ज्या शेतकऱ्यांचं पंच्याहत्तर टक्केपेक्षा न जास्त नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना पस्तीस ते सदतीस हजार रुपये आणि ज्या शेतकऱ्यांचं चौतीस टक्केपर्यंत नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना कमीत कमी सतरा हजार रुपयामध्ये यंदाचा राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना म्हणजे यावर्षी सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कमीत कमी सतरा हजार रुपयापर्यंतचा पीक विमा म्हणजेच सरसकट कुठलीही अट कोणतीही शर्त न ठेवता हा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की यावर्षी आम्ही सुद्धा लवकरात लवकर आमचं जे यावर्षीचं यंदाचं जे राज्य हिस्सा अनुदान आहे ते लवकरात लवकर देऊ आणि लवकरात लवकर यावर्षीचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळेल आणि केंद्राचं सुद्धा लवकरात लवकर अनुदान मिळेल अशी आशा आहे. आणि केंद्राचं आणि राज्याचं दोन्ही केंद्र आणि राज्य हिस्सा अनुदान मिळून जवळपास पाच हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना यावर्षीचा पीक विमा मिळणार आहे आणि ही आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच सर, धन्यवाद.